कुठलं यायला?
इथं खरसुळी गावात किती वेळा झालं सांगा.
यशवंत माने का करसुळी गावात अं, मला वाटतं एकदा दोनदा झाला असेल नाही तर कुठलं.
बरं पाच वर्षातनं.
हम्म.
बरं आता येतील की परत आता अजून?
आता येणार की टायमिंगला मत आहे टायमिंगला.
बर. मग आता तुम्ही काय ठरवलंय?
आम्ही हाय राजाभाऊ खरेला आहे मतदान.
का?
हे सात रस्ते भरले त्यामुळं थोडं म्हणजे व्यवस्थित वाटायला.
मी म्हणतोय एक रस्ते भरले असतील दोन रस्ते भरले असतील सात रस्ते म्हणताय तुम्ही असं शक्य आहे का? कोण करतील का सात सात रस्ते भरायचे?
नाही नाही कोणच नाही.
ते मतदारसंघात ते ठीक आहे. गावात निधी कोणी दिलाय जास्त? आमदारांनी दिलाय का खरेने दिलाय?
आता सध्या चालू साठ लाख रुपये राजाभाऊ खरेंनी निधी दिला शासकीय माध्यमातून.
मग आमदारांनी किती दिलाय? आमदार किती दिला?
आमदारने किती दिला?
अगोदर कसं होतं चूल आणि मूल.
बर.
हे आम्हाला बाहेर पडायची संधीच नव्हती. आज हे तृप्तीताई खरे यांच्यामुळे आमची ओळख झाली.
माने झाले रमेश कदम झाले ढोबळे झाले.
ती आलीच नाहीत ना इकडं. निवडून जी गेली ती फरार झाली ती पुन्हा वासच नाही त्यांचा इकडं.
मला रोडचीच अडचण होती.
हा.
कारण की पाहुणे रावळे गावाला यायचं म्हणलं तर येत नव्हते आमच्या इकडं कंटाळून जायचे. म्हणायचे नको बाबा रोड नाही चांगला नको बाबा रोड नाही चांगला.
रोडसाठी पाहुणे रावळे यायचे डांबरीकरण करायला कुठं तुम्ही भेटला ना हो कुणाला?
येतच नव्हते. हा बरं.
मग आम भेटला ना हो कुणाला?
डांबरीकरण काय ह्या जवळजवळ दहा पंधरा वर्ष दहा पंधरा वर्ष झालं आमदार इकडला मोहोळ तालुक्यातला आहे.
बर मग पंढरपूर तालुक्यात असल्या पण तुम्ही मतदान केलं असेल की कुणाला तर?
मतदान इकडल्या तालुक्यात केलं आणि काम आमच्या इकडले इकडले काय
निवडून राजाभाऊ खरे.
नक्कीच येतील.
कशामुळं?
कारण त्यांनी गावात भरपूर सोयी केलेत. अं, हे इथून मागं काय जास्त सोयी केल्या नव्हत्या पण आता राजूभाऊ खरे भावी आमदार होणार आहेत म्हणून त्यांनी भरपूर सोयी केली त्या त्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभे आहे त्यामुळे ते नक्कीच येतील.
माता माऊली माझी जर डिलिव्हरीला निघाली बाळंतपण नैसर्गिकरित्या जायचं म्हणलं तर इथून गाडीत बसवली तर त्याची पंढरपूरपर्यंत जास्त गॅरंटी नसायची की बाबा मूल आणि बाळंतीण सुखरूप राहील.
हां, हां. हां. बर.
काही काही वेळेला मधीच डिलिव्हरी व्हायची आणि मध्ये रस्त्यात डिलिव्हरी झाल्यानंतर आम्ही ते मूल आणि बाळंतीण परत रिटर्न आणायचो. काही काही वेळेला असं व्हायचं की पोटातलं मूल आडवं होत झालेलं असायचं ह्या रस्त्याच्या अवस्थेमुळं.
त्यावेळेस त्या भावी आमदार होत्या. म्हणजे आता पण आहेत आणि होत्या पण त्या.
बर. मग आता काय चालूला आता होतील का काय वाटतं?
होणार आहेत होणार आहेत.
कसं-
आणि आम्ही सगळेजण त्यांच्याच पाठीमागे जाणार आहे.
रस्ता नाही पाणी नाही त्या गावाची सोय क- क-
हे आमदाराला का जमलं नाही?
आमदार जमले आमदार पण ते जे ते तोंड बघून त्या त्या गावात त्यांनी त्यांनी जास्त निधी दिलाय.
बर.
हे असल्या बा बा- बारक्या गावाला काय दे दिलं नाही.
माहितीच नव्हती कोण आमदार आहे आणि कुठं महिलांना माहीतच नव्हतं हे हे त्यांनी काम केल्यामुळे ती स- माहिती झालं त्यांचं नाव.
बर.
त्यामुळे आता महिलांना बी त्यांच्याविषयी जरा आदर वाटायला लागला.
बरं मग आता मग हे, अं, विद्यमान आमदारांनी गेलता गेल ना हो तुम्ही?
अहो, आम्ही आमदाराकडे जायला आमदारच कसला आहे आम्हाला माहीत नाही तर आमदाराकडे जाऊ कसं आहे आम्ही?
बर. मग आता रस्त्यापायी एवढी अर्धी आडी अडचण आहे त्या ही आहे त्या म्हणजे.
सो करसान चालू आहे त्यांचं.
मग शक्य आहे म्हणजे सगळीकडे त्यांनी सो करताना चालू करणार रस्ता ते कुठला पद नाही काय नाही त्यांच्याकडे काय नाही.
पद नसू दे आलं तरी हे आता उभा राहिले की येणार की निवडून आम्ही मतदान करणार की त्यांना.
मग परत येतील की माने येतील की तुमच्याकडे आता परत?
माने येऊ दे मान्याला आम्ही कशाला मतदान देतो त्यांना?
पण मग-
झाला नाही मग सगळ्याला तोंडीच दमलो पण कोणी काय मनावर घेतलं नाही.
मग आता आमदार जायला पाहिजे होतं इथं.
आता- आता खरे साहेब अं, त्यांनाच आम्ही मत देणार त्यांना निवडून आणणार.
मत आहे मग आमदारांचं कार्य काय मग आमदार काय करते?
आजपर्यंत कोणी आमदार झाले त्यांनी लक्षच दिलं नाही आमच्याकडं छोट्या गावांकडे.
बरं जाऊ दे. आमदार कोण आहे ते माहीत आहेत का
माहीत नाही.
माहीत नाही आमदार राजभवन आमदार कोण आहे सध्या आता?
राजभाऊ काय आता होणार आहे.
बरं असू द्या, चला आमदाराचं नाव माहीत नाही तुम्हाला. नमस्कार, मी सध्या पंढरपूर तालुक्यातील आणि मोहोळ मतदारसंघातील खरसोळी या गावात मी उभा आहे. याचं कारण असं की येणाऱ्या दोन महिन्यातच विधानसभेची निवडणूक पार होणार आहेत आणि त्या अनुषंगाने मोहोळ मतदारसंघात विद्यमान आमदार यशवंत माने हे आता नेतृत्व करीत आहेत. तसेच दुसरीकडे उद्योजक राजू खरे यांनी सामान्यातल्या सामान्य जनता असेल, शेतकरी असेल किंवा अन्य लोकोनी लोक असेल यांना राजू खरे यांच्याकडे कुठल्या ना कुठल्या कामासंदर्भात भेटी देत आहेत. यामध्ये एक विशेष असं वाटतंय की मतदारसंघातील लोक आमदार यांच्याकडे न जाता राजू खरे यांच्याकडे जात असल्याचं एकंदरीत चित्र पाहावयास मिळत आहे. याचं कारण असं की प्रत्येक जनतेला, अ, करत असलेली मदत, मग ती मदत कुठल्याही स्वरूपात असली तरीही या छोट्याशा खरसुळी गावात राजू खरे यांच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून त्यांनी साठ लाखांचा निधी तर आपल्या स्वखर्चाने एक नाही दोन नाही तर तब्बल पाच ते सात रस्ते मुर्मीकरण करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. मग या ज्या मूलभूत गरजा आहेत ते राजू खरे हे पू, पूर्ण करत असलेले दिसून येत आहे. मग या पाठीमागे आमदार यांचं कार्य काय आहे ते उपस्थित असलेले आपण यांच्या महिलांकडून उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मावशी, नाव काय आपलं?
जयश्री आनंदराव खुर्द.
बर, किती वर्षापासून तुम्ही इथे राहताय?
आता मी इथं माझा जन्मच इथला आहे.
बर, जन्म इथे झालाय.
हा.
काय रस्त्याची परिस्थिती काय वाटते पहिले?
खूप हालाकीची परिस्थिती होती सर.
बर कसं आहे आत्ता, कसं आहे पहिला कसा होता आणि आत्ता कसं आहे?
हम्म. आता अं, पावसाळ्यात तर इतका चिखल होता त्यापेक्षा आता परिस्थिती चांगली आहे आणि अजून डांबरीकरण केल्यानंतर तर मग अं, बोलायचं कामच नाही.
हां. बरं, आत्ता हे किती वर्षापासून रस्ता झाला नव्हता हे
हे रस्ता आता वीस वीस एक पंचवीस वर्ष तर झाला हा रस्ता नव्हता.
बर, वीस पंचवीस वर्षापासून. मग तुम्ही बोलला नाही काय कुणाला किंवा तुमच्या घरच्या व्यक्तींना किंवा समोर बोलला नाही का तुम्हाला रस्ता एवढा हे आहे ते आहे?
आ- अगोदर कसं होतं, चूल आणि मूल.
बर.
हे आम्हाला बाहेर पडायची संधीच नव्हती. आज हे तृप्तीताई खरे यांच्यामुळं आमची ओळख झाली आणि ही माझी पहिलीच मुलाखत आहे किंवा पहिल्यांदाच मी बोलते त्यामुळं काय आम्हाला जास्त मला बोलता येणार नाही.
हां
तरी पण अं, राजभाऊ खरेने जी ही संकल्प राबवला आहे आमच्या इथल्या खरसुळकरांसाठी तर आम्हाला हा उत्तमाचा वाटतोय.
हं, हं. बर, किती वेळा आलते तृप्तीताई खरे जेव्हा तुम्ही भेटला त्या संदर्भात कसं वाटलं आपणाला?
आम्हाला म्हणजे खूप चांगलं वाटलं आणि तृप्तीताई खरेंनी जी शब्द दिला तरी त्यांनी तो पाळलाच.
अच्छा, बरं, आता रस्त्याची कामं झालीत, आता काय रस्त परिस्थिती कशी होती पहिल्यांदा, म्हणजे काय काय अडचणीला सामोरं जात होता दिसाय?
आम्हाला दवाखान्याला जायचं म्हणलं तर अगोदर जायला लागायचं.
हं.
जास्त म्हणजे द आम्हाला सांगितलं की तुम्ही दहा वाजता जरी असं डॉक्टरनी सांगितलं तर आम्हाला घरनं आठ वाजताच निघायला लागायचं.
बरं एवढं रस्त्याच रस्त्याच्यासाठी तुम्हाला एवढा वेळ लागायचा.
हां आणि ही सगळं इतका वेळ आमचा महत्त्वाचा वेळ आम्ही रस्ता चांगला नसल्यामुळं घालवत होतो.
बर.
तर आता जास्त लवकर जाता येते आम्हाला.
बर. मावशी नाव काय?
उषा श्रीकांत खाडे.
बर. काय होती रस्त्याची पहिली परिस्थिती? आत्ता कशी आहे एकंदरीत? आणि कुणी केला रस्ता हे?
ही राजूभाऊ खरेने केल्या.
राजाभाऊ खरे.
हो.
तर प्रत्येक गावात चर्चा आहे राजाभाऊ खरे राजाभाऊ खरे सगळ्या गावात रस्ते करायला लागले दिसून येते चित्रे पाहावेस मिळत आहे.
हं.
मग आमदारांचं कार्य काय? मग आमदार काय करतात?
आजपर्यंत कोणी आमदार झाले त्यांनी लक्षच दिलं नाही आमच्याकडं छोट्या गावांकडं.
बरं जाऊ दे. आमदार कोण आहे ते माहीत आहेत का?
नाही.
माहीत नाही.
माहीत नाही.
राजूभाऊ खरे आता होणार आहेत.
आमदार राजूभाऊ आमदार कोण आहे सध्या आता? बरं असू द्या चला आमदाराचं नाव माहीत नाही तुम्हाला. बरं हे काम तर कोणी केलंय?
राजूभाऊ खरेने केलं.
मग ते कसं काय नाव माहीत आहे?
ते आमच्या गावामध्ये आले होते आणि संक्रांतीच्या वेळेस त्यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम राबवला होता.
हां मग तृप्ती खरे यांच्या माध्यमातून. हां हां.
हां त्या आल्या होत्या. त्यांनी आम्हाला तिळगुळ आणि वाट्या देऊन सत्कार केला होता.
हां.
त्यावेळेस त्या भावी आमदार होत्या. म्हणजे आता पण आहेत आणि होत्या पण त्यावेळेस.
बर.
हं.
मग आता काय चालूला आता होतील का काय वाटतं येणार कसं कसं होणार आहे?
होणार आहेत होणार आहेत. आणि आम्ही सगळेजण त्यांच्याच पाठीमागे जाणार आहे.
अहो ती परत येतील की परत तुमच्याकडे आता विद्यमान आमदार असेल कोणी असेल आता परत आज अन्य नेते येतील की तुमच्याकडे?
नाही आमच्यासाठी आमच्यासाठी
काम करून दाखवा.
या इकडे पुढे या. काय म्हणताय?
काम करून दाखवा आणि मग या.
बर. मग आता हा प्रश्न तुम्ही कुणाला विचारणार आहे मग आता? म्हणताय?
जी नेते येणार आहेत त्यांना आम्ही विचारणार.
हां. बर. काय म्हणताय मावशी?
आमच्या कमीत कमी रोडची तर समस्या त्यांनी दूर केली. जास्तीत जास्त आम्हाला रोडचीच अडचण होती.
हां.
कारण की पाहुणे रावळे गावाला यायचं म्हणलं तर येत नव्हते आमच्या इकडं कंटाळून जायचे. म्हणायचे नको बाबा रोड नाही चांगला नको बाबा रोड नाही चांगला म्हणे.
रोडसाठी पाहुणे रावळे यायचे बंद झाले ते.
येतच नव्हते. हां बंद झाले होते.
बर.
आता येणार ये लागलेत.
आता येणार हा.
आता एक आठवडा झाला रोड झालाय तर ये लागलेत आता पाहुणे बरीच सुधारणा झाली गावाची म्हणायला लागलेत राजूभाऊमुळे.
हां. बर.
हं.
काय म्हणताय मावशी काय परिस्थिती होती पहिली रोडची?
पहिले या रोडचे खड्डे भरपूर होते व व्यवस्था नव्हती व्यवस्थित येण्या जाण्याची. मुलांना शाळेत जाता येत नव्हतं व्यवस्थित. पाऊस पडल्यावर तर खूप अडचण येत होती. आणि आता हे सात रस्ते भरले त्यामुळं थोडं म्हणजे व्यवस्थित वाटायले.
मी म्हणतोय एक रस्ते भरले असतील दोन रस्ते भरले असतील.
हां.
सात रस्ते म्हणताय तुम्ही असं शक्य आहे का? कोण करतील का सात सात रस्ते भरायचे?
नाही नाही कोणच नाही करणार.
मग हे राजाभाऊ खरे कसं काय सो खर्चातून करायला लागलेत की त्यांनी आता?
आणि हे सगळे म्हणजे रस्त्याची व्यवस्था व्हायला त्यांना व्यवस्थित वाटायला.
बरं सम समाधान तर आहे का तुम्ही राजू खरेच्या कामावर?
पाण्याची हां व्यव समाधान आहे.
बर. काय म्हणतात समाधान आहे म्हणते आता मग काय सांगणार आहे? येणाऱ्या निवडणुकीत आता ते कुणाच्या पाठीमागे असणार आहे तुम्ही?
राजभाऊ खरे यांचे.
का?
कारण आधी कुठला आम- ही आलेच नाहीत माहितीच नव्हती कोण आमदार आहे आणि कुठं महिलांना माहीतच नव्हतं हे हे त्यांनी काम केल्यामुळं ती स माहिती झालं त्यांचं नाव.
हां. बर.
त्यामुळे आता महिलांना बी त्यांच्याविषयी जरा आदर वाटायला लागला.
बर. आहे का मग बाकीचं काम बरं ही तुमच्या गावात केलं बाकीच्या कामात तुम्ही ऐकून आहे का कुठं असं?
विटे अं, एवढे जवळच्याच गावाचं माहिती आहे आम्हाला.
हां.
आमच्या गावात त्यांनी काम केल्यामुळं त्यांच्याविषयी सगळ्यांना अं, ही पुढं अं, दुसरेही काम करतील असं त्या सगळ्यांना आशा लागली.
बर बर. येतील का निवडून राजाभाऊ खरे?
नक्कीच येतील.
कशामुळं?
कारण त्यांनी गावात भरपूर सोयी केलीत. अं, हे इथून मागं काय जास्त सोयी केल्या नव्हत्या पण आता राजूभाऊ खरे भावी आमदार होणार आहेत म्हणून त्यांनी भरपूर सोयी केली त्या. त्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभे आहे. त्यामुळे ते नक्कीच येतील.
मग तुमचे मिस्टर परत तुम्हाला सांगतील की ह्यांना मतदान करा हे त्यांना मतदान करा. तुम्ही त्यांचं ऐकणार आहे का परत?
जास्त सोय केली त्यामुळं मिस्टरच अं, कर म्हणणार आहेत ना.
नाही नाही. आता तुमच्या समजा तर तुमचे मिस्टर जरी म्हणले तर ह्यांना मतदान करा विरोधकांना करा तर तुम्ही राजाभाऊ खरे यांना सोडून करणार का त्यांनाच करणार मतदान?
नाही राजूभाऊ खरे यांच्याच ठामपणे मागं राहणार.
बर. अं, काय नागरिक आता आपल्या सोबत आहे तिकडं? या इकडं नाव काय?
छगन पवार.
छगन पवार. रयत क्रांतीचं बिल आहे सर आद्य कुठल्या संघटनेत आहेत काय?
हो रयत क्रांती शेतकरी संघटना माजी मंत्री सदाभाऊ खोत यांची संघटना.
कुठल्या? बर. बर. काय परिस्थिती होती गावात पहिले?
गावाची भयान बिकट परिस्थिती होती. तारापूरून आल्यापासून खरसोळीपर्यंत लय बिकट परिस्थिती होती. तो रस्ता झाला कसा तर आम्ही आंदोलन करून करून केला.
हां.
त्यानंतर खरसोळी गावाअंतर्गत आणि वाडेवस्ताना जोडणाऱ्या रस्त्यांची बिकट परिस्थिती होती ते.
हां. हां हां.
जरी अंबिकानगरमधनं जर एखादी माता माऊली माझी जर डिलिव्हरीला निघाली बाळंतपण नैसर्गिकरित्या जायचे म्हटलं तर इथून गाडीत बसवली तर त्याची पंढरपूरपर्यंत जास्त गॅरंटी नसायची की बाबा मूल आणि बाळंतीण सुखरूप राहील.
हां हां. हां हां. हां. बर.
काही काही वेळेला मधीच डिलिव्हरी व्हायची आणि मध्ये रस्त्यात डिलिव्हरी झाल्यानंतर आम्ही ते मूल आणि बाळंतीण परत रिटर्न आणायचो. काही काही वेळेला असं व्हायचं की पोटातलं मूल आडवं झालेलं असायचं ह्या रस्त्याच्या अवस्थेमुळं. असं हादरून हादरून.
तुम्ही कोणाकडे गेला ना काय? आमदार आहे मग जिल्हा परिषद सदस्य आहेत कोणी असतील त्यांच्याकडे रस्त्यासाठी कुठं मागणी वगैरे केली का तुम्ही?
आम्ही आम्ही भरपूर पाठपुरावा पुरावा केलेत. आमदार चालू आमदारकडे केले त्याच्या पाठीमागच्या आमदारकडे गेले त्याच्या दोन हजार नऊपासून आम्ही पाठपुरावा करतो बरेच कंटाळून गेलो.
बर. मग ते दोन हजार नऊ दोन हजार चौदाला रमेश कदम होते ते मागेल त्याला रस्ता मागेल त्याला हे करत होते. मग तुमचा रस्ता कसं काय मागं ठेवला?
मान्य आहे परंतु त्याला कालावधी थोडा गावला.
बर.
मागील त्याला रस्ता मागील त्याला किती गावला कालावधी? दीड वर्षाचा.
हां.
बाकीचा त्यांचा जास्तीत जास्त कालावधी जेलमध्ये गेला.
हां.
त्याच्यामुळे त्यांची यंत्रणा विस्कळीत झाली आणि ती आमच्यापर्यंत पोहोचवू शकली नाही.
बर.
त्यामुळे ते आमचं गाव वंचित राहिलं त्यापासून. आणि म्हणून त्या टायमाला राहिलेलं आहे. आणि आता जे तीन पंचवार्षिकला दोन हजार नऊ चौदा आणि एकोणीस ह्याही कोणी तिन्ही आमदारांनी लक्ष दिलं नाही.
हं.
परंतु राजाभाऊ खरे यांनी लक्ष दिलं की बाबा उत्तर सोलापूर मोहोळ पूर्ण मतदारसंघ आणि पंढरपूरची सतरा गावं ह्या पंढरपूरच्या सतरा गावावर विशेषतः लक्ष केंद्रित केलेलं आहे. का तर ही विकासापासून वंचित आहेत गावं. आमच्या गावाची अवस्था अशी आहे की मतदान आम्ही मोहोळला करायचं आणि आमच्या सगळी कामं सुखसुविधासाठी मागायला आम्ही पंढरपूरला जायचं.
ते ते गावं जोडले असतील ते मतदारसंघात ते ठीक आहे.
गावात निधी कोणी दिलाय जास्त आमदारांनी दिलाय का खरेदीने दिलाय
आता सध्या चालू साठ लाख रुपये राजाभाऊ खरेंनी निधी दिला शासकीय माध्यमातून.
मग आमदारने किती दिलाय आमदार किती दिला आमदार
आमदारनं किती दिला हे काय आम्ही मोजमाप करू शकणार नाही किंवा आम्हाला माहिती नाही किती दिला.
बर
हां दिला असेल आमदारनं नाही असं नाही पण किती दिला ॲक्च्युली आम्ही सांगू शकणार नाही.
हां हां.
ते दिला असेल तर त्यांच्या त्यांच्या ते ग्रामपंचायत सरपंच.
मग हे राजू खरे आमदार नाहीत कोण जिल्हा परिषद सदस्य नाहीत किंवा कुठल्या ह्याच्यात नाही त्यांनी देख- तरी देखील त्यांनी साठ लाखांनी निधी कसं काय आणला दिला तुम्हाला
ते त्यांचे म्हणजे त्यांचं वजन झालं ते. कसा आणला किती दिला पण आमच्या गावाला साठ लाख रुपये शासकीय निधी मंजूर केलेला आहे आणि त्यांची कामं चालू आहेत आता.
बर बर. बर.
आणि ही जी मुर्मीकरण चालू आहे ती जवळजवळ एक नाही दोन नाही तर सात रस्त्याचं मुर्मीकरण झालेलं आहे.
घडलंय का ह्याच्या अगोदर कसं आधी सात रस्तं एका टायमाला आणि एकाच माणूस स्वखर्चाने देतोय असं
नाही ह्याच्या नाही नाही असं कधी घडलेलं नाही. एकाच माणसाला एका गावात सात सात रस्ते स्वखर्चातून मुर्मीकरण करून देणं हे कधी घडले नाही.
हां.
इतिहासात पहिलीच गोष्ट आहे.
मग ते विरोधक टीका करतात की एक पाटी मुरुम टाकले किंवा एक टिप्पर मुरुम टाकला असा रस्ता विर मग ते किती आहे आता ही मुरुमाच्या गाड्या किती गेल्या तिकडं?
मरमाया गाड्या का का एकशे ते त्र्याऐंशी टिप्पर पडले ते काल.
बर म्हणजे सातीच्या रस्त्याला सगळं पूर्ण झाला रस्ता मग मग ते कसं सा साध्य करते ते रस्ते वगैरे सो करताना देते परत मागेल त्याला पाणी देते हे करते
हां द हां हां. त्यांचं चौतीस वर्षे कार्य क जनसेवा करायचं कार्य आहे राजभवनचं.
हां
त्यामुळं त्यांनी असं त्यांचा संकल्प आहे, ज्या गावाला रस्ता नाही पाणी नाही त्या गावाची सोय क क
मग हे आमदाराला का जमलं नाही?
आमदार जमले आमदार पण ते जे ते तोंड बघून त्या त्या गावात त्यांनी त्यांनी जास्त निधी दिला आहे
एकदा निवडून गेले एक
बर.
हे असल्या बा बा बारक्या गावाला काय दे दिलं नाही.
सतरा गावात दुर्लक्ष केलेलं आहे त्यांनी.
सतरा गावाला दुरुस्त केलं केलं आहे आता आम्ही राजाभाऊ खरेच्या मागे जाणार आहे आम्ही.
मग आता आता काय ठरवलंय तुम्ही आता मग आता आमदार येतील की तुमच्याकडे परत अजून
आलं तर काय त्यांना आम्ही काय मतदान करणार नाही.
बर काय म्हणता नाव सांगा मला बर इथलंच का काय करसुळेचं काय म्हणतं राजकारण ग्रामपंचायतीचं
ज्योतिराम काळे. हां खरसुंडी. नव्वद टक्के राजूभाऊ खरेंक राजूभाऊ खरेंना मतदान होणार.
नव्वद टक्के लोकसंख्या किती आहे मतदान किती आहे गावात
हो. एकवीसशे मतदान आहे गावाची लोकसंख्या आहे साडेतीन हजार.
बर किती होईल मतदान
ते पंधराशे दीड हजार होईल.
दीड हजार कुणाला होईल यशवंत माने राजाभाऊ खरे बर होईल का एवढं बर बर का बरं नाव काय आपलं
राजू राजूभाऊ खरे. शंभर टक्के.
माझं नाव विलास नामदेव गायकवाड.
गायकवाड वय किती आहे
हां. वय आहे पंचावन्न छप्पन.
पंचावन्न छप्पन तुमच्या कार्यकाळात कधी कधी झाला रस्ता ही
रस्ता झाला होता की रस्ता मागितल्या दहा दहा वर्षाखाली ही मुर्मीकरण झालेलं होतं एक वेळ.
मुरमीकरण म्हणजे डांबरीकरण करायला कुठं तुम्ही झटला ना हो कुणाला मग आम भेटला ना हो कुणाला
डांबरी डांबरीकरण काय ह्या जवळजवळ दहा पंधरा वर्ष दहा पंधरा वर्ष झालं आमदारच इकडला मोहोळ तालुक्यातला आहे.
बर मग पंढरपूर तालुक्यात असलं पण तुम्ही मतदान केलं असेल की कुणाला तर
मतदान इकडल्या तालुक्यात केलं आणि काम आमच्या इकडल्या ता इकडल्या का तालुक्यातला आमदारच येत नाही आमच्याकडं.
आलं नाही आतापर्यंत मग इथं खरसुळी गावात किती वेळा झालं सांगा
कुठलं यायला? यशवंत माने का करसुळी गावात अं, मला वाटतं एकदा दोनदा झाला असेल नाही तर कुठलं.
बरं पाच वर्षातनं बरं आता येतील की परत आता अजून
हम्म. आता येणार की टायमिंगला मत आहे टायमिंगला
बर मग आता तुम्ही काय ठरवलंय
आम्ही हाय राजाभाऊ खरेला आहे मतदान.
का आता तिथं नवीन आहे म्हणते की राजभाऊ
नवीन असलं तर त्याचं काम चांगलं आहे. त्यानं आता सध्या नवीन कशात त्याकडे काय सत्ता आहे काय कुठली?
बर
बिगर सत्तेच त्यानं च- रस्त्यावरून सगळ्या मुरमीकरण केलेलं आहे.
बर मग शेतकऱ्यांना काय आवश्यक असतं
हम्म. शेतकऱ्याला काय कामाचाच मतलब आहे दुसरं शेतकऱ्याला का कशाच मतलब आहे?
बर हे रस्तं दिलं म्हणजे त्याच्या त्याच्या त्याच्यात
हम्म. रस्ता कुठलं काय सुविधा व्हावं, कुठलं काय बोर बोर पाडून देत घेणे कुठं काय अं, गणपती मंदिर कुठं समाज मंदिर बांधून.
गावात साठ लाखांनी दिला म्हणतात रस्त्याचा अजून हे सात रस्ते सोडून सोडून साठ लाखांनी दिला म्हणतात
रस्त ते काय आपल्याला कल्पना नाही साठ साठ लाखांनी निधी दिला.
बर
फक्त आता हाई मुरमीकरण तर चालू आहे सध्या ह्याच्यावर.
हां हां
समाधान आहे.
बर बर का बा नाव काय इथलंच आहे का
हम्म.
इथलंच आहे.
नाव सांगाय मला
दिलीप विठ्ठल बाबर.
बर काय परिस्थिती आहे रस्त्याची पहिली
काय परिस्थिती असायच्या गुडघे इतकं खड्डा इथं होतं न हायतं बिन अं, काय परिस्थिती असायची?
बर आता भरा लागलीत की आता पूर
आता भरतील इलेक्शन आहे पुढं भरणारच की.
बर
मताच्या पुढं भ- मतासाठी भरणारच की का मुरुम भरणार पुन्हा मतदाराच्या घरात जाऊन बसणार.
हां बरं मग आता मग ये- विद्यमान आमदारांनी गेलता गेल ना हो तुम्ही
अहो, आम्ही आमदाराकडे जायला आमदारच कसला आहे आम्हाला माहीत नाही तर आमदाराकडे जाऊ कसं आहे आम्ही?
बर मग आता रस्त्यापायी एवढी अर्धी आडी अडचण आहे त्या ही आहे त्या ती आहे.
कोणाकडे जाय? आता मताच्या टायमाला येते ती अड अडचणीला मला येतेली.
मग आता आली येतील की आता मग काय दिवसानं बर
मग आता चालू केलंय त्यानं आता बघू की आपलं ती कसं करतंय काय करतंय ती.
कोणी केलेत
आता कुणी राजू खरेनं मुरुम टाकायला चालू केलाय.
बर
मग आता त्याच्या काय सत्ता नसताना बी काय असताना करायला लागलाय द्यायला लागलाय लोकांना काय तर मग आता बघू की काय.
बर तुम्ही आहे का पाठीशी पण
आम्ही काम करणाऱ्याच्या पाठीशी आहे.
बर आता काम कोण करतंय मग तालुक्यात
आता सध्या तर करायला लागलाय ती मग बघू आता पुढं काय असेल ते.
बर ज्या खरसोळी सात गावा सात रस्त्याचं दिलेलं आहे ते आता ह्या ह्यामध्ये सुद्धा देखील फुलचिंचोली ते आज आजबे वस्ती ह्या रस्त्याचं काम आता मुरमीकरणाचं काम चालू आहे. अं, माणिक म- मॅडम कुणाच्या अं, ह्याच्या संदर्भात काम चालू आहे रस्ता हे?
खरे साहेबांच्या वास्ते.
बर.
स्वखर्चाने त्यांच्या चालू आहे.
बर.
आमची खूप आपदा वर यायला होत होती.
हां.
आमच्या मुलांना अडचण शाळेत जायला. आणि दूध घेऊन जायचं म्हणलं तर आम्हाला पायी जायचं असायचं.
बर पहिला रस्ता कसा होता
पहिला खूप खराब होता ह्याच्यापेक्षा.
बर काय त्यात आ- काय अडीअडचणी येत होत्या तुम्हाला त्यावेळेस
खड्डे होते पाणी साचायचं वर जाता येत नव्हतं.
हां हां बर आता
हं. आता चांगलं आहे ना.
बर आता येणारे आता ते काय विधान निवडणुका येतील काय येतील त्या संदर्भात काय
हं. काय निवडणुका येतील त्या संदर्भात आमचं शंभर टक्के मतदान खरे साहेबांना.
मावशी नाव काय
काय माझं नाव सुनीता बंडू आसबे आसबे वस्ती.
बर काय रस्ता कसा होता पहिला?
आम्हाला र- जाताना गावात लय हाल व्हायचं आमचं. एक दिवशी गाडी घसरून पडलो मालकाचा गुडघा फुटला मी पडली तिकडे लोकाच्या उसात.
बर.
हाल झालं चिखलात भरलो उठून अजून पुन्हा तसं चालत गेलो गावात गाडी तिथंच ठेवून.
जात नाही आमचं हाल होतं.
मग किती वर्षापासून रस्ता झाला नाही हे?
झाला नाही मग सगळ्याला तोंड इचकून दमलो पण कोणी काय मनावर घेतलं नाही.
मग आता आमदारकडे जायला पाहिजे होतं हे तुम्ही
आता आता खरे साहेब अं, त्यांनाच आम्ही मत देणार त्यांना निवडून आणणार.
बर मग आता आमदार साहेबाकडे तुम्ही गेला पाहिजे. तुम्ही गेलता का आमदार साहेबाकडे कधी तुमच्या घरातले कोण?
आता आमची कोण जाणार आहेत सगळी गोरगरीब पोटाच्या पाठीला लागलेली आणि कोण जाणार आहेत त्यांच्याकडे?
बर मग आता येणाऱ्या निवडणुकीत आता कोणालाच मतदान
मतदान खरे साहेबांना.
बर येतील का निवडून?
येतील येतील आम्ही मतं दिल्यावर.
बर
आता आमच्या गावांतर मतं देणार.
हां.
मग आता दुसऱ्या जगाचं काय आपण मालक आहे का? मग आमची तर वस्ती सगळी आसबी वस्ती सगळी मत देणार
बर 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 या इकडं आजोबा या पुढे इकडे. नाव सांगा मला आधी.
बंडू कुंडली कसबी.
बर काय होती रस्ते परिस्थिती पहिली?
रस्त्याची परिस्थिती काय जाताच येत नव्हतं सगळं काळं रान चिकुल गोडगे येत का सगळं असायचं जायला येत नव्हतं.
किती वर्ष पण झालं नव्हतं हे?
आधी वीस वर्षाच्या आधी बस नाही कवा साईड पटे केले.
मग ते आमदार माने झाले रमेश कदम झाले ढोबळे झाले.
ती आलीच नाहीत ना इकडं. निवडून जी गेली ती फरार झाली ती पुन्हा वासच नाही त्यांचा इकडं.
बर मग तुम्ही गेल तुम्ही जायला पाहिजे की तिकडे मग तुम्ही गेलतो
गेली तरी होय म्हणायची आणि येतच नव्हती ना.
किती वेळा गेलतो? कुणाकडे कोणा गेलतो?
दोन दोन तीन बरे गेलतो त्यांच्याकडे.
कुणा कुणाकडे गेलतो?
मान्याकडे गेलतो.
बर काय म्हणले?
काम होय म्हणले येतो म्हणले करू म्हणले.
हां.
मग आलीच नाही ती.
मग आता ही कुणी करायला लागले रस्ता?
आता हे खरे साहेब करायला लागले.
मग ती बी कशा सो खर्चानं चालू आहे म्हणते की मग शक्य आहे म्हणजे सगळीकडे त्यांनी सो खर्चानं चालू करणार रस्ता ते कुठला पद नाही काय नाही त्यांच्याकडे काय नाही.
सो करसान चालू आहे त्यांचं. पद नसू दे आलं तरी हे आता उभा राहिलं की येणार की निवडून आम्ही मतदान करणार की त्यांना.
मग परत येतील की माने येतील की तुमच्याकडे आता परत डांब
माने येऊ दे मान्याला आम्ही कशाला मतदान देतो त्यांना?
पण मुरमीकरण आता झालं आता डांबरीकरण करून देतो म्हणलं तर.
नाही ऐकणार नाही तसं तेच नाही ऐकणार आतापर्यंत आमचा निमा जलम गेला ना आता डांबरीकरण करून काय करतोय ते?
का? बर बर.
आम्ही खरे साहेबालाच मतदान करणार त्यांनाच निवडून देणार.
बर.
कुठनं बी उभा राहू दे त्याने.
करायचं मुर्मीकरण मंजुरी केली.
बर काय म्हणताय?
डांबरीकरण केलेलं त्याला मुर्मीकरण मंजुरी क करून मा माने साहेबांनी दिली.
बर.
हां डांबरी रस्ता उकरून मुर्मीकरण केला आहे.
कुठला रस्ता केलाय?
ही खरसोळी ते फुलचिंचोली रोड.
बर ते नारळ फोडला होता मग तीन तीन चार चार वेळा. ते तीच आहे का का वेगळा आहे?
तेच आहे तेच आहे.
बर.
हां.
काय म्हणता काय म्हणता आजी आजी?
माती आणून वतली सगळा चिखल झाला पहिलाच हाही साधा सिंपल रोड बरा होता.
बर.
निसरून पडा लागली मुलकाचा हाल गावाकडे जायना दळाय आण जायना पाणी आणाय जाईना जारचं पाण्याशिवाय ज- दम निघत नाही बोरचं पाणी पित नाही ती कोण.
हां.
हाल व्हायला लागलं सगळ्या वस्तीवरच्या ह्या लोकांचं.
पहिला कोणी कोणी रस्ता उकलला ही?
ती मनानच उकलला वाहनं ऊसाची कारखान्यावर भीमा सहकार्यवर जाताना.
बर बर पहिला रस्ता म्हणजे मग ह्याचा होता?
साधा होता डांबरी होता हा डांबरीच होता.
डांबरीचा आणि डांबरी उकलून पण मुरमीकरण केलाय.
हा.
बर.
माती टाकून माती आणून टाकली.
बर बर. काय म्हणताय तुम्ही?
होतं ते मुर्मीकरण केलं आणि त्याच्यावर मुरुम जरा नीट टाकलं नाही त्यांनी माती टाकली ते जाणे येण्याची फार अडचण आहे.
बर
जाऊन आलो मी माने साहेबाकडे करतो म्हणले गावातल्या सरपंचाला जाऊन एक चार पाच दिवसच झाले.
कधी गेलता कधी गेलता? बर मग?
मग ते काय सांगतो म्हणले त्यांच्या आमच्या देखत त्यांना सांगितलं त्यांनी काय सरपंच होय म्हणले.
हां.
परत त्याने आता पुण्याला असतात सरपंच ना ते येतो म्हणले दोन दिवसात चालू करतो.
बर. मग सरपंच ह्या गावाचं इथं नसतील का?
ह्या गावचे सरपंच असतात कधी येत असतात कधी पुण्याला असतात.
बर.
हम्म.